रौप्य महोत्सवी वर्ष आहे. दोन हजार एक साली आमची संस्था स्थापन झाली आणि हे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने आम्ही पूर्ण वर्षभर वेगवेगळे उपक्रम करत आहोत. त्याची सुरुवात या दहा तारखेला आम्ही एक प्रदर्शनाने करतोय. या प्रदर्शनात आमच्या संस्थेचे जे मानद सदस्य आहेत, ऑनररी मेंबर्स, त्यांच्या हे पूर्ण भारतातले सदस्य आहेत, त्यांच्या शंभर छायाचित्रांचं प्रदर्शन आपण बालगंधर्व कलादालनात ठेवलेलं आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी आठ. त्याचबरोबर दहा, अकरा, बारा, तेरा चारही दिवस आपण संध्याकाळी पाच ते आठ या वेळात वेगवेगळे लेक्चर, स्लाईड शो आणि फोटोग्राफीबद्दल खूप सारी माहिती असलेले काही आपले सदस्यांचे काही भाषणं वगैरे आहेत आणि हे सगळे कार्यक्रम सर्वांसाठी मोफत आहेत. त्याचबरोबर सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे तीन दिवस, एकोणीस तारखेला वर्ल्ड फोटोग्राफी डे असतो, त्यानिमित्ताने आम्ही आमच्या सदस्यांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन बालगंधर्व कलादालनात ठेवलं आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी आठ. यावर्षी आम्ही हे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांसाठी खास सवलतीच्या दरात आमची सदस्य होण्यासाठी संधी देतोय. फक्त पाचशे रुपये नॉमिनल फीमध्ये ते आमच्या संस्थेचे सदस्य होऊ शकतात आणि फोटोग्राफी याविषयी जास्तीत जास्त ज्ञान मिळवू शकतात. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हे दोन्ही प्रदर्शनं आणि त्यातले जे कार्यक्रम आहेत त्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, प्रसिद्धी द्या आणि photography as an art, photography कला म्हणून जास्तीत जास्त तुम्ही माहिती करून घ्या, आनंद घ्या फोटोग्राफीचा.